नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हा आवाज, हा जो लहान मुलांचा आवाज आता खालून आलाय, तो देण्याची गरज आत्ताच्या नवीन पिढीला खरंच आहे आणि त्या नवीन पिढी नवीन पिढीपर्यंत हे विचार पोहोचावेत हा इतका मोठा विचार आपल्या भेगडे तालीम मंडळाने केला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानते. कारण आपण पिक्चर बघितलाय, छावा बघितलाय, पण आपल्या मराठी मातीतले कलाकार, आपला मराठी माणूस आपल्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतायत आणि तो मला असं वाटतं आपल्या मुलांना खूप लवकर कळेल आणि छत्रपती संभाजी महाराज हे नक्कीच समजतील तुम्हाला सगळ्यांना. आणि पुन्हा एकदा भेगडे तालीम मित्रमंडळाचे खूप खूप अभिनंदन की तुम्ही हा आगळा वेगळा प्रयत्न करताय. धन्यवाद.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. आज भेगडे तालीम मंडळाच्या वतीनं आपल्या या ठिकाणी एक जिवंत देखावा साजरा होतोय, तो म्हणजे धर्मवीर छत्रपती संभाजी राजांवरती. आपणा सर्वांना आतापर्यंत पुस्तक पुस्तकात वाचून माहिती होतं की संभाजी राजांचं काय झालं आणि कशा पद्धतीने हाल झाले, परंतु त्याच्या बलिदानाला एक निश्चित दिशा मिळाली आणि बलिदानाचं जे महत्व आहे आणि बलिदानाचं जे त्यांचं कर्तृत्व आहे हे आपल्याला मिळालं आणि कळालं ते छावा चित्रपटामुळे. आणि या छावा चित्रपटामुळे महाराष्ट्रातच नव्हे तर देशाच्या नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये कळालं की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या धर्मासाठी जे बलिदान दिले ते बलिदान काही साधं सुद्धा नव्हतं. किती हाल अपेष्टा सोसल्या त्याच्यासाठी, हा धर्म जागवण्यासाठी. फक्त एक विचार मनात आणा की धर्मवीर छत्रपती संभाजी राजांनी त्यावेळेस जर औरंगजेबाची जी आट मानली असती की तू धर्मांतर कर, मी तुला जीवनदान देतो, आज आपल्या इतिहासामध्ये असे कितीतरी राजे होऊन गेलेत की त्यांनी धर्म धर्मासाठी कधी विचार केला नाही. जीवाचा विचार केला, घराण्याचा विचार केला, राज्याचा विचार केला आणि त्यांनी धर्म परिवर्तन केलं. परंतु धर्मवीर संभाजी राजांमुळं आज हिंदुस्थानातील हा हिंदू धर्म टिकू नये. धर्मवीर संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर महाराष्ट्रातील घराघरातील असंख्य तरुण पेटून उठला आणि ज्या औरंगजेब हे मराठी राज्य गिळंकृत करायला या महाराष्ट्र भूमीमध्ये आला होता, त्याचा थडग इथंच बांधावं लागलं. हे फक्त आणि फक्त धर्मवीर संभाजी राजांच्या बलिदानामुळं. आणि आपल्याला त्याचा इतिहास ठीक आहे, उशिरा जागा झालो आपण, पण त्या इतिहासामुळं निश्चितच येणारी आपली पिढी ही धर्माच्या बाबतीमध्ये अतिशय जागरूकपणे विचार करल असा एक आशावाद या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि आज त्याचाच एक भाग म्हणून भेगडे तालीम मित्र मंडळाने गणेशोत्सवाचं या ठिकाणी औचित्य साधून या ठिकाणी जो जिवंत देखावा सादर केलेला आहे शंभूराजांवरती, मी मनापासून मंडळाच्या अध्यक्षांना आणि सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो. आणि याची तुम्हाला माहिती आहे का, आत्ता जे जे या ठिकाणी जिवंत देखावा साजरा होतोय तो देखावा हा लेखक आणि डायरेक्शन हे सगळं आपल्या गावातील एक युवक करतोय, तो म्हणजे ॲडव्होकेट विनयजी चंद्रकांत दाभाडे. आणि धर्मवीर छत्रपती संभाजी राजांच्या लहानपणाच्या भूमिकेत त्याची मुलगी या ठिकाणी आहे, तिच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि धर्मवीर छत्रपती संभाजी राजांच्या भूमिकेत काम करतोय तो वकील साहेबांचाच भाऊ प्रतीक चंद्रकांत भाऊ दाभाडे, त्यांनी सुद्धा पुढे यावं. पुढे प्रतीक मेकअप चालू आहे, आलेला आहे. सर्वांनी जोरदार टाळ्याच्या गजरात त्याचं सर स्वागत करायचं आणि या कलाकाराचं या ठिकाणी अभिनंदन करायचंय. तर मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की ही कलाकृती पाहत असताना निश्चितच मनापाशी एक संकल्प करा की आपल्या धर्मवीर छत्रपती संभाजी राजांचं बलिदान कदापि वाया जाऊन देणार नाही. एवढा संकल्प केला तरी आपण खरोखर त्या महामानवाला, महापुरुषाला या ठिकाणी मनापासून स्मृती जपूयात त्यांच्या, आणि मंडळाला या ठिकाणी मनापासून धन्यवाद देऊन या ठिकाणी आपल्या चित्रपटघरातील सर्व चित्रपटातील बदमाश पिक्चर मधले सर्व कलाकार या ठिकाणी उपस्थित राहिलेले. आपल्या गावातली कन्या त्या ठिकाणी त्या पिक्चरमध्ये मेन रोलचं काम करते, हिरोईनचं काम करते. त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. वेळ खूप झालेला आहे, मी सर्वांचे मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. जास्त काय बोलले असेल तर सोडून द्या अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
गणेशाच्या भेगडे यांना एक दोन मिनिटात फक्त तुम्ही शुभेच्छा सदिच्छा या देखाव्यासाठी द्यायच्या आहेत.
भेगडे तालीम मंडळाच्या वतीने जिवंत देखावा सादर केला जातोय. देखाव्याचं नाव आहे धर्मवीर छत्रपती संभाजीराजे. किशोर भाऊनी खरं तर छत्रपती संभाजीराजे आपल्या समोर उभे केलेत आणि ते खरं आहे. या तळेगावमध्ये, या तळेगावला एक ऐति-, इतिहास आहे, ऐतिहासिक असा वारसा आहे. आपला सर्वांना माहिती आहे की ॲडव्होकेट विनय चंद्रकांतजी दाभाडे हा तळेगावातला एक हरहुन्नरी कलाकार आहे, एक उत्तम दिग्दर्शक आहे. जाणता राजाच्या तोडीचं नाटक शिवसह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून, शिवसह्याद्रीच ना, ज्या नाटकाचे प्रयोग संपूर्ण महाराष्ट्रात झालेत त्या नाटकाचे दिग्दर्शक आमचा विनय. आणि त्या नाटकामध्ये रांझ्याच्या पाटलाची जी भूमिका विनयने केलेली आहे ती इतकी अफलातून आहे की रांझ्याचा पाटील, मदमस्त पाटील त्यांनी इतका भारी उभा केला. मी त्या प्रयोग संपल्यानंतर खास त्याची गाडी घेतली की आपल्या तळेगावातला हा कलाकार इतक्या चांगल्या पद्धतीने काम करतो. आज तळेगावात अनेक ठिकाणी ऐतिहासिक देखावे होत आहेत. छत्रपती संभाजीराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पुन्हा एकदा या गणेशोत्सवाच्या निमित्ताने घराघरात जाणार आहे आणि या सर्वांमागे जे श्रेय आहे ते विनयचं आहे. त्यामुळे विनयचं मनपूर्वक या ठिकाणी मी अभिनंदन करतो. विनय तळेगावातला आहे. तळेगाव हे कलाकारांचं गाव आहे आणि कलेला दाद देणारे देखील गाव आहे. आज विनयचं अभिनंदन करतोच, पण याच सेटवरती मराठी चित्रपट येतोय बदमाश. या बदमाश चित्रपटाचे दिग्दर्शक जगदीशजी रघुवंशी उपस्थित आहेत. त्यांचे सर्व कलाकार या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या चित्रपटामध्ये, मराठी चित्रपट आहे, याच्यामध्ये लीड रोल करते आपल्या तळेगावची कन्या धनश्री कांबळे. आपला मित्र सर्वांचा महेश सोनपावले हा सर्वांना आपल्याला परिचित आहे, त्याची भाची आहे, ती या चित्रपटात काम करते. रघुवंशी साहेब, तुम्हाला एक सांगू इच्छितो की सव्वीस सप्टेंबरला तुमचा चित्रपट प्रदर्शित होतोय. तळेगाव ही कलाकारांना प्रोत्साहन देणारी, कलेची जाण असणारी नगरी आहे. त्यामुळे निश्चितपणाने तळेगावातून तुमच्या चित्रपटाला फार चांगला रिस्पॉन्स मिळेल. मी या देखाव्याच्या उद्घाटनाच्या निमित्ताने सर्व तळेगावकरांना आवाहन करतो की सव्वीस सप्टेंबरला हा चित्रपट आपल्या शिवाजी थिएटरमध्ये पण लागतोय. आपण सर्वांनी थिएटरमध्ये हा जाऊन चित्रपट पाहावा अशी विनंती करतो. सगळी कलाकार मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून जोरदार स्वागत करा.
देखावा या ठिकाणी सादर केल्याबद्दल भेगडे तालीम मंडळाचे अध्यक्ष समीर भेगडे आणि त्यांच्या सर्व टीमला या ठिकाणी मनापासून धन्यवाद देऊन थांबतो.
तो आपण शुभेच्छा द्यायच्या.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी. तुम्ही जोपर्यंत जोरात घोषणा देणार नाही तोपर्यंत इथला पुढचा कार्यक्रम सुरू होणार नाही. देणार ना जोरात आवाज? सगळ्यांनी तयारी केली? छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, जय श्रीराम. भारत माता की. भेगडे तालीम मंडळाच्या गणरायाच्या दर्शनाच्या निमित्ताने या ठिकाणी आज भेगडे तालीम मंडळाने जो देखावा आपल्या सर्वांच्या समोर सादर करत आहेत, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. अशा देशासाठी धर्मासाठी ज्यांनी बलिदान दिलं ते आपल्या सर्वांच्या आवडत्या असलेल्या कलाकारांच्या उपस्थितीमध्ये आज आपण या ठिकाणी हा देखावा सादर करत आहोत. विशेष तत्वाने आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या राज्याच्या किसान मोर्चाच्या अध्यक्ष आदरणीय गणेश भाऊ असतील, तळेगाव नगरीच्या नगरसेविका वैशालीताई असेल, किशोर भाऊ असेल, त्याचबरोबर अरुण भाऊ असतील, अजय भाऊ असतील, बंटी दादा असेल, रणजितजी असतील, शुभम असेल आणि सर्व कलाकारांबरोबर विशेष करून या ठिकाणी रघुवंशी साहेब आणि त्यांची सर्व बदमाश या नवीन प्रदर्शित होणाऱ्या चित्रपटाचे सर्व कलाकार आणि आमच्या शंभू राजाच्या भूमिकेतील सर्व कलाकार या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी अभिनंदन करावं.
आजचं वैशिष्ट्य म्हणजे चित्रपटातील कलाकार, दिग्दर्शक आजच्या देखाव्यातील कलाकारांचं स्वागत आणि अभिनंदन करायला या ठिकाणी आलेले आहे. हा दुग्ध शर्करा योग, एक कलाकार दुसऱ्या कलाकाराचं कौतुक करायचा सोहळा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी संपन्न होत आहे. गणेश भाऊ, थोडं रेकॉर्डिंगचं काम चालू आहे म्हणून मला सूचना आहे. आमच्या विनय दादाची खूप धावपळ चालू आहे. खूप कमी काळात त्यांनी ही तयारी केलेली आहे आणि त्यामुळं आपल्याला सर्वांना हा कार्यक्रम अत्यंत उत्साहामध्ये पाहायचा आहे. आणि आपल्या सर्वांच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जागतिक वारसा स्थळामध्ये मावळ तालुक्यातल्या लोहगड किल्ल्याचा त्या ठिकाणी समावेश केला आहे. ही मावळवासियांसाठी अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आपल्या सर्वांच्या समोर सांगायला अभिमान वाटतो.